आर्वी पंचायत समितीत मनरेगा घोटाळा, 25 लाखाचा अपहार उघड, आरोपी अधिकारी बडतर्फ, पण फौजदारी गुन्हा दाखल का नाही? महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेत कोट्यवधीचा घोटाळा झाल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले असून आर्वी पंचायत समिती भ्रष्टाचाराचे केंद्रबिंदू ठरल्याचं स्पष्ट झालंय. सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्रणाली पृथ्वीराज कसर यांनी पदाचा उघडपणे गैरवापर करून 25,28,319 रुपयांची रक्कम अंबिका TBM supply या नावानं ऑनलाईन परस्पर देयक अदा करीत स्वतःच्या खात्यात वळवली. ज्या चौकशीअंती गुन्हा उघड झाल्याचं लक्षात आल्यानं चक्क संपूर्ण रक्कम ही पंचायत समिती आर्वीला जमा केलेली आहे. सदर झालेल्या पैशाच्या हेराफेरी प्रकरणी अखेर जिल्हा परिषद सीईओ पराग सोमण यांनी 29 ऑगस्ट 2025 रोजी प्रणाली कसर यांना सेवेतून बडतर्फ केले. परंतु जनतेच्या पैशांना मायबाप नसल्याने अधिकारी मनमर्जी करत आहे. घडलेल्या मोठ्या आर्थिक गुन्ह्यानंतर सुद्धा फौजदारी गुन्हा नोंदवण्याची टाळाटाळ प्रशासनाद्वारे सुरू असून प्रशासनाच्या कारभारावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. केवळ बडतर्फीवर कारवाई आटोपल्याने नागरिकांमध्ये संताप उसळलाय. झालेला गैरप्रकार डाटा ऑपरेटर सुमित राऊत यांनी उघड केला असून गटविकास अधिकारी मनोज कोल्हे यांचे संगमत असल्याशिवाय एवढा मोठा अपहार होणे शक्य नाही. तर हा केवळ लाखांचा नव्हे तर कोट्यवधी रुपयांचा अपहार असल्याचं संकेत दिसत आहे. त्यामुळे एवढी मोठी मजल मारणाऱ्या प्रणाली कसर मागे आणखी किती चेहरे आहेत हे बघण्यासारखे आहे. अपहार सिद्ध झाला, पैसे परत आले, पण आरोपींवर गुन्हा का नाही? मोठे अधिकारी बचावले जात आहे का, असा थेट प्रश्न नागरिकांचा आहे. यावर दोषींवर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणी मेघराज डोंगरे यांनी केली असून अन्यथा उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करू असा इशाराही दिलाय. सुहास ठाकरे, जनसंग्राम न्यूज, आर्वी.